नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर 4-5 दिवस झालं हा व्हिडिओ वगैरे बनवायचं असं चालू होतं, पण खरं सांगायचं तर काही नियोजन होत नाही, कामाचं काहीच नियोजन होईना. म्हणजे नियोजन म्हणजे वेळच मिळत नाही, एकामागे एक एकामागे एक असं काहीतरी गोष्टी चालूच आहेत. तर आजचा विषय <clears throat> असा आहे की आता मी म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये मम्मीकडे गेलेली आणि तसंच येता येता आमच्या ताई आहेत तिकडे गेलेली. तर ताईंच्या दोन मुली आहेत, शिर्षा आणि श्रीजल. तर म्हणजे आम्ही तिला माऊ म्हणतो. आणि तिने काय केलेलं, तिला म्हणजे माहिती झालं होतं की आम्ही येणार आहे संध्याकाळी वगैरे तिच्याकडे. आणि तर हे पहा, आता हे दिलं आहे तिने तिच्या मामासाठी. तर हे पहा, आता हे निघालं इथं, असं बनवलं होतं तिने. तर हे पहा, असं बनवलं, जवळून दाखवते. हे हार्ट बनवलं, हे पहा. आणि इकडे की नाही असं दिसतंय की नाही माहिती नाही तुम्हाला, त्याच्यावर असे डोंगर, डोंगर नाही सॉरी, झाडं आणि फुगं बनवलेत, असे फुगे. हे पहा, आता त्यावर ना स्केच लाईटमध्ये हे कदाचित दिसत नसेल, तर हे दिलं तिने मामासाठी, म्हणजे माझ्या मिस्टरांसाठी, आणि हे दिले माझ्यासाठी. हे पहा, आता हे असं आहे पहा. तर हे पहा असं. तर ना आणि इथेही फुलं आणि असे फुगे आहेत. तर म्हणजे ना ती खूप लहान आहे आणि एका म्हणजे आपण म्हणतो ना, लहान मुलं खरंच निरागस असतात. दुनियादारी ही त्यांना खूप म्हणजे नंतर समजायला लागते, त्यानंतर माणूस वेगळा बनतो दुनियादारी समजल्यानंतर. पण त्याचं ही ज्या गोष्टी आहेत ना, म्हणजे तिच्या मनातल्या भावना किती वेगळ्या होत्या की म्हणजे मामा मामी येणार आहे तर त्यांच्यासाठी हे हार्ट बनवणं आणि हे दिलं मला. आणि मला निघताना पण सांगितलं की जे काठीनं लावलेलं व्हाईट कलरचं जे हार्ट आहे ना ते मामाचं आहे, आणि जे ग्रीन कलरचं आहे ना ते तुझं आहे. तर म्हणजे ह्या मागची भावना फार सुंदर आहे आणि गिफ्ट ना खरंच माझ्यासाठी खूप अनमोल आहे. म्हणजे ना पहा ना, एवढे छान, एवढे एवढे छोट्या बच्चाने ते दिलं आहे आणि त्याच्या मागची फिलिंग्स फार खूप छान आहेत. मला एवढं छान वाटलं ना की बापरे, म्हणजे तिच्या निरागस भावना फार म्हणजे महत्त्वाच्या आहेत की काहीतरी बनवायचं, द्यायचं आणि स्वतःजवळचं काय आहे तर असं नाही आहे, म्हणजे ते शब्दात व्यक्त होण्यासारखं पण नाही आहे ते प्रेम. आणि खरंच मला ना ह्याचं खूप कौतुक वाटतं ह्या गोष्टीचं आणि मी स्वतःला ना खूप लकी समजते.
की तिच्या मनामध्ये म्हणजे आमच्याविषयी जे प्रेम आहे ते, की काय द्यायचं, तर स्वतःच्या हाताने बनवून एवढे छान गोष्टी दिल्या तिने. तिला काय समजत, म्हणजे एवढी लहान आहे ती अजून. आणि ह्या गोष्टीचं मला फार कौतुक वाटतं की तिच्या मनामधलं प्रेम फार महत्त्वाचं आहे. तिच्या हे बनवण्याच्या पाठीमागच्या तिच्या भावना फार महत्त्वाच्या आहेत आणि ते निरागस प्रेम म्हणूया आपण तिचं. आणि मला खूप छान वाटतं, खूप छान वाटतं की बापरे, ही किती गोड आहे ना, म्हणजे किती तिच्या मनामध्ये एक ती विचार आला आणि येणार आहे तर मग मी काय द्यायचं, तर तिने ते बनवलं आणि ते दिलं. तर ही फार मोठी गोष्ट आहे. कारण आता ना काही काही म्हणजे अजूनही काही काही लहान मुलांचं पहा, काय मला दे रे म्हटलं तर देणार नाही किंवा काय नाही. पण हिने ते बनवण्यामागचं जे प्रेम आहे आणि काय द्यायचं तर ते बनवलं ना, ते खूप खूप छान वाटलं मला. आणि मी खरंच लकी समजते की आजची अशा अशा भाच्या मला मिळालेल्या आहेत आणि खूप छान वाटलं मला खरंच. तर त्यामागची निरागस भावना आणि पहा ना, आपण जेव्हा मोठं होतो ना त्यावेळी मनामध्ये खूप काही गोष्टींचं असं असतात ना की बाबा नाही आपण म्हणतो स्वार्थ निर्माण होतो. आजच्या युगामध्ये तर कोणी कोणाला काय द्यायचं हा तर विषय लांबचा आहे, पण एकमेकांविषयी साधी चांगली भावनासुद्धा ठेवत नाहीत लोकं, की काय फरक पडतो, चांगली भावना ठेवा, नाही निस्वार्थी प्रेम ठेवा. पण तेही गोष्टी नाही आहे. देण्याघेण्यातलं प्रेम महत्त्वाचं नाही, पण निस्वार्थी भावनेने केलेल्या गोष्टी मला छान वाटतात. पण ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत की ह्या लहान मुलांकडून काहीतरी शिकण्यासारख्या पण गोष्टी आहेत. माणूस म्हणतो ना आपण आयुष्यभर विद्यार्थी असतो, तर खरंच आपल्याला आपल्याला पेक्षाही लहान वय मूल म्हणजे आपल्यापेक्षा लहान वयाच्या लोकांकडूनही खूप काही शिकायला मिळतं. असंच नाही मोठ्यांकडूनही शिकायला मिळतं, असंच नाही फक्त म्हणजे फक्त मोठ्यांकडूनच शिकायला मिळतं असं नाही, लहानांकडूनही शिकायला मिळतं. तर ही खूप सुंदर गोष्ट आहे ह्यासाठी. आणि मला खूप छान वाटत होतं आणि हे मला तुमच्याशी शेअरच करायचं होतं की अरे हे पहा, म्हणजे तिच्या निरागस भावना किती हे आणि खूप अनमोल आहे हे. ह्याचं मोल कशात होऊ शकत नाही, तिच्या भावनांचं मोल आहे ना कशात होऊ शकत नाही. हे खूप अनमोल आहे. आणि हे जेव्हा तिला मोठी झाल्यावर सांगेल ना की तू हे बनवलं होतं ते, तर तिला फार कौतुक वाटेल त्या गोष्टीचं. कदाचित तिला आठवेल ना आठवेल नाही माहिती, कारण ती खूप लहान आहे अजून. आणि लहानपणातल्या गोष्टी मोठेपणी काय आठवेल असं थोडी. त्यामागच्या फिलिंग्स फार छान वाटतात. आणि त्यांच्याकडून पहा ना, ह्या निरागस लहान मुलांकडून काहीतरी शिकण्यासारखं भेटतं ना, ते खूप छान वाटतं. आणि जसं जसं माणूस मोठं होतो ना तसं तसं स्वार्थ आणि काय म्हणू आपण मनामध्ये एक एक प्रकारचं असं स्वार्थही निर्माण होतो आणि थोडंसं काय म्हणू आपण की थोडेसे विचार बदलले जातात नाही आपण म्हणू शकतो. तर ते कुठेतरी मला जाणवलं की बाबा पहा, जसे जसे आपण मोठे होतो तसे तसे आपल्याला दुनियादारी फार वेगळ्या रीतीने समजते आणि हे आपण लहानपण किती निरागस असतं, किती निरागस प्रेम देऊ शकतो आपण एखाद्याला आणि ते लहान मुलं देतात म्हणजे. तर खूप छान आहे आणि खूप गोड आहे ती, खूप गोड आहे. म्हणजे दोघीही फार छान आहेत. <laughs> खूप सुंदर आहे हा अनुभव माझ्या आयुष्यात आणि मला ते खूप म्हणजे शेअर करायचं वाटलं की चला आता हे बोलावं, तर एवढ्यासाठीच हा व्हिडिओ बनवला मी. तर अजूनही बरेचसे विषय आहे, त्यावर मी नक्कीच व्हिडिओ बनवणार आहे. तर ठीक आहे, आत्तासाठी एवढंच. <laughs> आणि मी स्वतःला खरंच खूप लकी मानते की असे छान छान गिफ्ट्स मला मिळतात आणि खरंच खूप लकी. ते हे खूप प्रेम मला छान वाटतं आणि मनातून म्हणजे अरे यार हे किती गोड आहे असं झालं आहे ना, की किती छान, किती तिच्या त्या भावनांची काहीच मोल होऊ शकत नाही खरं म्हणजे. तर ह्या गोष्टीसाठी मला 2-3 दिवस झालं मी म्हणत होते की मला हा व्हिडिओ मी शेअर म्हणजे हा अनुभव मला शेअर करायचा आहे, तो व्हिडिओ बनवेन. तर आज वेळ मिळाला आणि तर चला मी आता घेते निरोप. चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ.